आणि यानंतर बातमी हिंगोलीमधून. हिंगोलीमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याने आपल्याच कुटुंबावर अंधाधुंद गोळीबार केला. कौटुंबिक वादातून हा प्रकार घडला असल्याचं कळत आहे. या गोळीबारात पोलीस कर्मचाऱ्याच्या पत्नीचाच मृत्यू झालेला आहे, तर दीड वर्षाचा चिमुकला आणि सासूसह मेहुणा गंभीररित्या जखमी झाला असल्याचं कळत आहे. या घटनेनं आता हिंगोलीमध्ये एकच खळबळ उडाली असल्याचं देखील कळत आहे. विलास मुकाडे असं गोळीबार करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे आणि तो हिंगोली पोलीस दलात कार्यरत आहे. गोळीबारानंतर पळून जाणाऱ्या आरोपी पोलीस कर्मचाऱ्याला हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आता अटक केली आहे.
नगर या ठिकाणी एका व्यक्तीने त्याच्या कुटुंबातील व्यक्तींवरती गोळीबार केलेला आहे. त्या संदर्भाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आता सुरू आहे. त्यात एक दोन जखमींना पुढील उपचारासाठी नांदेड येथे पाठवण्यात आलेलं आहे. एका महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि त्या संदर्भाने कारवाई सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी चालू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.